नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये बसला आहात आणि अचानक तुमच्या लक्षात येतं की तुमच्याकडे एक मुलगी बाकीच्यांपेक्षा वेगळ्याच पद्धतीने पाहते. तुमचं प्रत्येक बोलणं ती इतक्या लक्षपूर्वक ऐकते की जणू ते बोलणं जगातील सर्वात महत्त्वाचं आहे. तुमच्या प्रत्येक बोलण्यावर तिचं हसू जास्त खुलतं आणि तुम्ही एखाद्या दुसऱ्या मुलीसोबत बोलत असताना ती तुम्हाला चोरून बघते की नाही हे तुम्ही अनेकदा तुमच्या मित्रांना विचारायला लागल लागता हो ना? हे काही योगायोग नाही. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा आपल्याला कोणाबद्दल खास भावना असतात तेव्हा आपली देहबोली आपोआपच बदलते. आपल्या भावना आपल्या डोळ्यातून आणि वागण्यातून दिसू लागतात. मित्रांनो, प्रसिद्ध लेखक डॉक्टर पॉल एकमन यांनी आपल्या संशोधनातून सिद्ध केलं आहे की मानवी भावनांना लपवणं जवळजवळ अशक्य आहे. म्हणूनच म्हणतात, मनुष्याने मन लपवणे शक्य आहे पण त्याचे डोळे वागणं नाही. आपण अनेकदा असे वागतो, जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे अधिक लक्ष देता. तुमच्या चेहऱ्यावर नकळत एक स्मितहास्य येतं. तुम्ही त्याच्याकडे जास्त वेळ पाहता, कधी कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये किंवा अगदी रोजच्या गप्पांमध्येही. काही मुली तुमच्यावर जास्त लक्ष देतात, पण हे फक्त मैत्री आहे की त्यामागे काहीतरी खास आहे? हा प्रश्न अनेकांना पडतो. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण आज या व्हिडिओमधूनच असे पाच संकेत सांगणार आहोत, जे दिसले तर समजून घ्या की त्या मुलीच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी नक्कीच फिलिंग्स आहेत. पण मित्रांनो थांबा, या पाच संकेतांपैकी दोन संकेत असे आहेत की जे इतके महत्त्वाचे आहेत की ते ओळखले तर तुम्ही त्या मुलीच्या मनात नक्की काय चालू आहे हे तर नव्वद टक्के खात्रीने सांगू शकता. हे दोन संकेत तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यात सहज दिसतील आणि तुम्ही लगेच त्या मुलीबद्दल अंदाज देखील बांधू शकता. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर मी तुम्हाला शेवटी एक असं मानसशास्त्रीय ट्रिक देणार आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही एका मिनिटात समोरच्या मुलीच्या मनात काय आहे हे ओळखून घ्याल आणि त्यांना कळणार नाही. सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा सिग्नल आहे डोळ्यांचं गुपित खेळ. डोळे खोटं बोलत नाहीत असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. मानसशास्त्रामध्ये याला आय कॉन्टॅक्ट अट्रॅक्शन म्हणतात. ज्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल भावना आहेत ती तुमच्याकडे दोन प्रकारे बघते. एक, ती तुमच्याशी बोलताना जास्त वेळ डोळ्यात नजर टिकवते आणि तिची नजर तुमच्या चेहऱ्यावरून ओठांवर आणि डोळ्यांवर सरकते. जेव्हा ती तुमच्याशी बोलते तेव्हा तिच्या नजरेत एक वेगळीच चमक असते आणि विशेष म्हणजे ती तुमच्याकडे सतत बघत असते. दुसरा प्रकार म्हणजे ती तुमच्यापासून नजर चोरते. जेव्हा तुम्ही तिच्याकडे पाहता तेव्हा ती लाजून पटकन आपली नजर दुसरीकडे वळवते, पण तुम्ही नजर हटवताच ती पुन्हा तुमच्याकडे बघायला लागते. हाच खेळ तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेकदा पाहिला असेल, नाही का?
तुम्ही एकदा ही गोष्ट नक्की करून बघा. तुमच्या ग्रुपमधील इतर मुलींशी बोलताना ती किती वेळ त्यांच्या डोळ्यात बघते आणि तुमच्याशी बोलताना किती. जर तिच्या नजरेत काहीतरी वेगळं दिसलं तर समजून घ्या तुम्ही तिच्या मनात आहात. पण डोळ्यांचा हा खेळ ओळखणं खूप सोपं नाही, कारण काही लोक स्वभावाने जास्त बोलके आणि मोकळे असतात. म्हणूनच पुढच्या पुढचा सिग्नल अजून स्पष्ट आणि जबरदस्त आहे. पुढचं ऐकल्यावर तुम्हाला तर ते माझ्यासोबत घडले असं वाटेलच. सिग्नल नंबर दोन, ती तुमच्यासाठी वेळ काढते. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाकडे वेळेची कमतरता आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी काम असतंच. कुणी कॉलेजच्या कामात व्यस्त असतं, तर कुणी ऑफिसच्या कामात व्यस्त असतं, तर कुणी घरच्या कामात व्यस्त असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाच्या आयुष्यात वेळ फक्त त्याच गोष्टीसाठी असतो जी गोष्ट त्याच्यासाठी महत्त्वाची असते. मानसशास्त्रामध्ये याला प्रायोरिटी इफेक्ट म्हणतात. याचा अर्थ असा आहे की ज्या व्यक्तीला किंवा गोष्टीला आपण जास्त महत्त्व देतो तिच्यासाठी आपण नकळत वेळ काढतो. तुम्ही विचार करा, जर तुम्हाला एखादा चित्रपट खूप आवडला असेल तर तुम्ही त्याच्यासाठी वेळ काढता, बरोबर? तसेच जर ती तुमच्यासाठी वेळ काढत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात तिचं काहीतरी वेगळं स्थान आहे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत गप्पा मारताय आणि अचानक ती तुम्हाला मेसेज करते, काय करतोयस किंवा मी तुला भेटू का, अशा प्रकारचे प्रश्न विचारते. याचा अर्थ ती तिला तुमच्याशी बोलायचं आहे आणि त्या त्यासाठी ती वेळ काढत आहे. जर ती तुमच्यासाठी वेळ काढत असेल तर याचा अर्थ असा की तुम्ही तिच्यासाठी महत्त्वाचे आहात. पण थांबा, फक्त वेळ काढणं म म्हणजे सगळंच काही नाही, कारण काही लोक स्वभावानेच खूप मदतशीर आणि मित्रत्वाचे असतात. त्यामुळे तुम्हाला पुढचा सिग्नल ओळखणं खूप गरजेचं आहे, जो तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की तिच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी खास आहे. आता येतो तो तिसरा सिग्नल, जो तुम्ही नक्कीच चुकवू शकत नाही, कारण हा सिग्नल दिसला तर नव्वद टक्के शक्यता आहे की ती व्यक्ती तुम्हाला मनापासून पसंत करते. तुमच्या आयुष्यात असे अनेक क्षण आले असतील मित्रांनो, जेव्हा तुम्ही सहज म्हणून एखादी गोष्ट सांगितली असेल. उदाहरणार्थ, तुम्हाला कोणत्या रंगाची कॉफी आवडते, तुमचं आवडतं गाणं कोणतं, किंवा तुमच्या बालपणाची कोणीतरी आठव कोणती तरी आठवण, आणि अचानक काही दिवसांनी ती मुलगी तुम्हाला त्याच गोष्टीबद्दल विचारते किंवा त्याचा उल्लेख करते. हे फक्त मैत्री नाही मित्रांनो, मानसशास्त्रानुसार ज्या व्यक्तींवर आपण जास्त प्रेम करतो तिच्याबद्दलचे अगदी छोटे छोटे डिटेल्स आपल्या मेंदूत खास जागा घेतात. याला सिलेक्टिव्ह मेमरीज किंवा लक्षात ठेवण्याची निवडक क्षमता म्हणतात. आपल्या मेंदूला जे महत्त्वाचं वाटतं तेच तो लक्षात ठेवतो. जर ती तुमच्याबद्दल छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. तुमच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट जाणून घेऊ इच्छिते. आणि अजून दोन सिग्नल असे आहेत जे दिसले तर खेळ संपला. आणि त्यातला शेवटचा पाचवा सिग्नल हा तर प्रेमाचे थेट प्रमाणपत्रच आहे.
चौथा सिग्नल, ती तुमच्याशी वेगळी वागते. तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या ग्रुपमधील इतर मुलींशी खूप साधी आणि सरळ बोलते, पण तुमच्याशी बोलताना तिचा टोन, तिच्या चेहऱ्यावरचं हसू, लक्ष सगळंच वेगळं असतं. ती तुमच्यासोबत अधिक हसते, अधिक मोकळी होते आणि तुमच्या बोलण्यावर जास्त प्रतिक्रिया देते. मानसशास्त्रामध्ये याला सिलेक्टिव्ह बिहेवियर म्हणतात. याचा अर्थ असा की ज्या व्यक्तीशी आपलं इमोशनल कनेक्शन जास्त असतं तिथे आपली ऊर्जा आणि लक्ष जास्त गुंततं. तुम्ही स्वतःलाच विचारा, तुम्ही तुमच्या खास मित्राशी वेगळ्या पद्धतीने बोलता की नाही? त्यांना तुम्ही तुमच्या भावना अधिक मोकळेपणाने सांगता का नाही? जर तुमच्यासोबत अशीच वेगळी वागत असेल तर समजून घ्या की ती तुमच्या दोघांमध्ये एक खास कनेक्शन तयार होत आहे. पण आता आपण आलो आहोत ते सगळ्यात दमदार आणि सर्वात उघड सिग्नलकडे. पाचवा सिग्नल. हा सिग्नल प्रेमाचं थेट प्रमाणपत्रच आहे आणि ते ओळखलं तर तुम्हाला तुमचं प्रश्नाचं उत्तर लगेच मिळेल. हा पाचवा सिग्नल आहे, ती तुमच्याबद्दलची असुरक्षितता दाखवते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही इतर मुलींबरोबर जास्त बोलता, जेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी अस्वस्थता दिसते. ती थेट काही बोलणार नाही, पण तिचा टोन बदलतो, तिची प्रतिक्रिया थोडी वेगळी होते, ती अचानक शांत होते किंवा तुमच्यापासून थोडी दूर जाते. मानसशास्त्रामध्ये याला पझेसिव्ह जेलसी म्हणतात. म्हणजेच ज्या व्यक्तीवर आपला हक्क आहे तिच्याबद्दलची असुरक्षितता. ही अस्वस्थता फक्त तेव्हाच होते जेव्हा आपल्याला त्या व्यक्तीवर थोडासा हक्क असल्यासारखं वाटतं आणि हा हक्क फक्त त्या व्यक्तीवर दिसतो ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो. ही असुरक्षितता म्हणजे तिच्या मनात तुमच्यासाठी विशेष भावना आहेत याचा स्पष्ट पुरावा आहे. आता जर तुम्हाला हे पाचपैकी किमान तीन सिग्नल एखाद्या मुलीकडून दिसले तर पुढचं पाऊल आहे, पण ते टाकण्याआधी मी सांगितलेली ही अतिशय सोपी आणि प्रभावी मानसशास्त्रीय ट्रिक एकदा नक्की वापरा, ज्यामुळे तुम्हाला एका मिनिटात त्या मुलीच्या मनात काय आहे हे कळेल. पुढच्या वेळी तिच्याशी बोलताना एखादी गोष्ट जाणीवपूर्वक विचारा. उदाहरणार्थ, तुम्ही तिला तुमच्या तिच्या आवडीचा चित्रपटाचे नाव सांगितलं असेल तर पुन्हा काही दिवसांनी विचारा की मी तुला माझ्या आवडत्या चित्रपटाचं नाव सांगितलं होतं का? आता पहा ती तुम्हाला ती गोष्ट आठवण करून देते का? जर तिने तुम्हाला ती गोष्ट आठवण करून दिली तर क ते करताना तिचा टोन जरा मृदू, काळजीपूर्वक असेल तर समजून घ्या तुमच्या नात्यात फक्त मैत्रीपेक्षा जास्त काहीतरी आहे. तर मित्रांनो, आज आपण हे पाच दमदार सिग्नल पाहिले आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर खाली दिलेल्या